तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services. नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. रायगड रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी सखल भागात साचले पाणी. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक देखील मंदावली. पर्यटनासाठी आलेल्या कुटुंबावर काळाचा घाला, धबधब्यातून वाहून गेली बावीस वर्षीय युवती. खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर घडली घटना. चतुर्थ श्रेणी दर्जासाठी कोतवाल संपावर, आज सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईत कोतवालांचे धरणे आंदोलन. आणि रोहेकरांना दिलासा, रोह्यातील मुख्य रस्त्यावरील दुभाजनाचा प्रश्न लागला मार्गी. खासदार सुनील तटकरेंच्या पुढाकाराने दुभाजनाला हिरवा कंदील. पाहूया सविस्तर वृत्त. अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या रायगड जिल्ह्यातील पालीमध्ये तुफान पाऊस पडतोय. या पावसामुळे येथील खडकाळी व प्रद्युम्न नगर जवळील घरांमध्ये पाणी शिरलंय. पालीत पडलेल्या या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. ढगफुटीसारख्या पावसामुळे येथील नाले प्रचंड भरले आणि नाल्यातून रस्त्यांवर पाणी वाहू लागले. येथील रहिवाशी राजेश रुईकर, अविनाश शिंदे, गणेश शिंदे व संजय सागळे आदींच्या घरात काल पाणी आलं होतं. त्यामुळे या लोकांची मोठी गैरसोय झाली. अतिशय कमी वेळात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आणि या पाण्याचा वेग देखील प्रचंड होता. यामुळे येथील रस्त्यावरून पादचारी व वाहनांना देखील जाण्या येण्यास अडचणी येत होत्या. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड आणि परिसरामध्ये पहाटेपासून मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. गेल्या दोन दिवसांपासून काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी संततधार पाऊस कोसळत होता. मात्र आज पहाटेपासून पावसाचा जोर वाढला असून मुसळधार पाऊस पडतोय. परिणामी अनेक सखल भागात पाणी साचलंय. तर मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक देखील मंदावली आहे. वाहने दिवसा देखील हेडलाईट लावून व पार्किंग लाईट लावून वाहने चालवताना पाहायला मिळत आहेत.
घाटमाथ्यावर जोरदार पाऊस झाला आणि या पावसाचं पाणी थेट रायगड जिल्ह्यातील खोपोलीमधील झेनिथ धबधब्यात वाढल्याचं पाहायला मिळतंय. मात्र पाण्याचा अंदाज न घेता पाण्यात उतरलेले क्षीरसागर कुटुंब पाण्याबरोबर वाहून जात असताना थोडक्यात बचावलंय. या कुटुंबातील स्वप्नाली क्षीरसागर ही बावीस वर्षीय तरुणी मात्र आपल्या जीवाला मुकली आहे. स्वप्नालीचा भाऊ धनंजय क्षीरसागर आणि स्वप्नाली हे सोबत होते, मात्र वाहत असताना त्यांनी एका झाळीला पकडलं. यावेळी स्वप्नालीचा हात झाळीतून सटकला आणि ती थेट ओढ्यात वाहून गेली. यामध्ये स्वप्नालीचा मृत्यू झालाय. तीन तासांच्या रेस्क्यूनंतर स्वप्नालीला या प्रवाहातून बाहेर काढण्यात आलंय. सात जणांच्या क्षीरसागर कुटुंबातील स्वप्नाली ही शेवटी मृत घोषित करण्यात आली आहे. याआधी सुद्धा पावसाळ्यात रायगड जिल्ह्यात अनेक घटना समोर आल्या आहेत. पाण्याचा अंदाज न घेताच काही पर्यटक खुलेआम या प्रवाहात उतरतात आणि आपल्या जीवाला मुकतात. अशीच दुःखद घटना स्वप्नालीच्या बाबतीत किंवा संपूर्ण क्षीरसागर कुटुंबाच्या बाबतीत घडली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड बस स्थानकामध्ये काल बुधवारी रात्री उशिरा एका पांढऱ्या कलरच्या इको गाडीने आलेल्या लोकांमध्ये तुफान राडा झाला. एकमेकांचे कपडे काढून हे भांडण करण्यात आले. तब्बल अर्धा ते पाऊण तास खेड बस स्थानकात हा राडा सुरू होता. अखेर राडा घालणाऱ्या काही तरुणांना खेड पोलिसांनी त्या ठिकाणाहून ताब्यात घेतले. याबाबतचे व्हिडिओ देखील आता व्हायरल झालेत. एकच मिशन, जुनी पेन्शन बंद करा बंद करा, ऑनलाईन कामे बंद करा अशा भरपावसात गगनभेदी घोषणा देत रत्नागिरी जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी काल बुधवारी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची शासनाने सोडवणूक करावी या मागणीकरिता महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी राज्यभरात आक्रोश मोर्चांचं आयोजन केलं होतं. रत्नागिरीत देखील मोठ्या संख्येने या मोर्चाला प्रतिसाद लाभला. धोधो पाऊस कोसळत असताना देखील मोर्चाला शिक्षकांचा उदंड असा प्रतिसाद लाभला होता. शिक्षकांच्या मोठ्या गर्दीमुळे वाहनांची मोठी कोंडी झाली होती आणि ती सोडवताना पोलिसांची मात्र दमछाक झाली. शिक्षकांना शिकवण्याचे मूळ काम सोडून इतर कामे प्रशासनाने दिल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना घडवणार की तुमची इतर कामे करणार असा सवाल शिक्षकांनी या निमित्ताने उपस्थित केलाय. जिल्हा शिक्षक संघटना समन्वय समिती तसेच रत्नागिरीचे हजारो शिक्षक मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
सर्व महाराष्ट्र राज्यातील शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. स्वतःची हक्काची किरकोळ रजा घेऊन शिक्षकांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, वाडी वस्त्यावरील शाळा वाचवण्यासाठी आणि या सरकारी शाळा वाचवण्यासाठी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. जे चुकीचे दोन जी आर काढले शासनाने ते दोन्ही जी आर रद्द करावेत.
जुनी पेन्शन द्यावी, शिक्षकांना न्याय मिळावा, शिकवण्यासाठी संधी मिळावी, अशैक्षणिक कामं बंद व्हावीत, या सर्व मागण्यांसाठी आज सर्व संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शिक्षक बांधव या ठिकाणी हा मोर्चा रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आलेले आहेत आणि हा धडक मोर्चा संपूर्ण शासनाला येथे लक्ष वेधित करण्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. शासनाला विनंती आहे की काढलेले चुकीचे दोन्ही जी आर रद्द करून आम्हाला अशैक्षणिक कामापासून दूर ठेवून शैक्षणिक कामं करण्यासाठी शासनानं परावृत्त करावं.
राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने हे आंदोलन केले जात आहे.
थांबा एक
कोतवालांच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा पावित्रा उचलण्यात आलाय. चोवीस सप्टेंबर रोजी कोतवालांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा व इतर मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे.
थांबा एक
मागण्या मान्य न झाल्यास आज सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईत धरणे आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. यावेळी रायगड जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार, तहसीलदार, प्रांताधिकारी यांना देखील निवेदन देण्यात आलंय. या आंदोलनामध्ये पेण तालुका कोतवाल संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्यासह कोतवाल मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
थांबा एक.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात गेल्या कित्येक महिन्यांपासून रोह्यातील मुख्य रस्त्यावर न झालेल्या दुभाजनाचा विषय चांगला चर्चेत होता. यामुळे अनेकदा अपघात होऊन अनेकांना गंभीर दुखापत तर काहींचे हातपाय देखील फ्रॅक्चर झाले होते. तसेच वाहतूक कोंडीचा सुद्धा मोठ्या प्रमाणात डोकेदुखी रोहेकरांना सहन करावी लागत होती. यामुळे रोहेकरांनी हे विभाजन झालेच पाहिजे असं सोशल मीडियावर चांगलाच विषय हा धरून ठेवला होता. याची दखल रायगडचे खासदार सुनील तटकरे तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी घेतली आहे व रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे काल रोह्यातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे यावर चर्चाकरिता खुली सभा घेण्यात आली. या सभेमध्ये असंख्य रोहेकर, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी सर्व नगरसेवक तसेच समाजसेवक सहभागी झाले होते. या चर्चेमध्ये अखेर असे निश्चित झाले की रोह्यामध्ये रस्त्याचे दुभाजन करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे खासदार तटकरेंनी यावर हिरवा कंदील दाखवत अधिकाऱ्यांना तातडीने आदेश दिलेत व काम करण्यास सुरुवात देखील करण्यास सांगितलंय. या विभाजनामुळे रोह्याला एक वेगळे सौंदर्य निर्माण होणार आहे आणि त्यामुळे रोहेकरांना वाहतूक कोंडी, अपघात तसेच अनेक समस्यांपासून सुटका मिळणार आहे. यामुळे रोहेकर नागरिकांकडून खासदार सुनील तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांचे सोशल मीडियावर कौतुक होते.
महाशहराची निरंतर सेवा करणं, विकास करणं याच भूमिकेतून गेले अनेक वर्ष आम्ही सर्वजण काम करत आलो. शहरातील अत्यंत रस्ता आपण राज्य सरकारच्या माध्यमातून उत्तम कॉन्क्रिटीकरणाचा बनवलेला आहे. डिव्हायडर करण्याचा मानस मी सुरुवातीलाच व्यक्त केला होता, पण त्या बाबतीमध्ये काहींच्या काही वेगळ्या भावना होत्या म्हणून तो डिव्हायडर त्यावेळेला झाला नाही. पण नंतर मधल्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सहकार्याने त्याच्याबद्दलचं मत व्यक्त केल्यावर आज एक जाहीर बैठक आपण या ठिकाणी घेतली. मग डिव्हायडर सुरू करण्याचं काम आता ताबडतोब लगेच सुरू होईल. त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट क्वीन्स नेकलेसच्या दरावरतीच मरीन ड्राईव्हला जसे त्या दरावरती करण्याचं काम नियोजन माझ्या मनामध्ये आहे. त्याच्यातला सुद्धा निधी कसं उपलब्ध करता येईल हा प्रयत्न होईल. राज्यातील सर्वात उत्तम पैकी नाट्यगृह त्याचं काम प्रगतीपथावरती आहे, त्याची पाहणी त्या ठिकाणी केली. आणि आता रोह्याचं रेल्वे स्टेशन जे अत्याधुनिक करण्याचं आपण ठरवतो आहोत, एखाद्या चांगल्या विमानतळाच्या धर्तीवरती त्याचाही एक तीन मिनिटाची शिडी आपण या ठिकाणी सर्वांना दाखवलेली आहे. त्याही कामाची निविदा लवकरात लवकर काढण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये निश्चित त्या ठिकाणी होतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस तथा खेडचे नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह अकरा जणांची खेड येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. दोन हजार एकोणीस साली मुंबई गोवा महामार्गाच्या भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलाचं काम हे निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप करत वैभव खेडेकर यांनी आंदोलन केलं होतं. यावेळी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या दोन अधिकाऱ्यांना त्यांनी पुलाला बांधण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी वैभव खेडेकर यांच्यासह अकरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणाचा निकाल नुकताच लागला असून खेडमधील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने वैभव खेडेकर यांच्यासह अकरा जणांची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता केली आहे. काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा शेकाप पक्ष जोरदार मोर्चे बांधणी करताना पाहायला मिळतोय. मात्र आता शेतकरी कामगार पक्षात राजकीय कलह आणि अंतर्गत कौटुंबिक वाद निर्माण झाल्याची एकंदरीत परिस्थिती पाहायला मिळते. मात्र शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या नेतृत्वात आता उभी राहिलेली ही संघटना दिवसेंदिवस ढासळत असून याला सावरण्यासाठी पुन्हा मैदानात माजी आमदार पंडित पाटील यांनी कंबर कसली आहे.
नाही, गळती वगैरे काय नाही. प्रत्येक शेतकरी कामगार पक्ष लोकशाहीवरती चालणारा पक्ष आहे. प्रत्येक पक्षामध्ये तरुण लोक येतात, त्यांना पण वाटते की आम्ही आमदार व्हायला पाहिजे. आज निश्चित मी मगाशीच सांगितलं की प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक आहेत. आता छोटन शेठ बी जे पीतून इच्छुक आहेत, महेंद्र दळवी इच्छुक आहेत, बरेच इच्छुक असतात. भंडारीचा काय विषय नाही, ही काही खाजगी प्रॉपर्टी नाही.
शेतकरी कामगार पक्ष म्हणजे काय कुठल्या कुटुंबाची खाजगी प्रॉ-, प्रॉपर्टी नाही. हजारो फॉलोअर्स, हजारो मतदारांवरती चळवळीतून आलेला पक्ष आहे. आज पक्षामध्ये काही लोकांनी मागणी केली, ठीक आहे, योग्य वेळी जनता ठरवेल, पक्ष ठरवेल कोणाला उमेदवार. शेवटी निवडणुकीमध्ये निवडून येणं योग्य आहे. आ, कसं लढायचं, निवडून यायचं, ही परा ही तारेवरची कसरत आहे. आगामी काळामध्ये बंडाळी वगैरे काही नाही. आज हजारो फॉलोअर्स आहेत. आज पक्षामध्ये आमच्या आस्वाद पाटलांची इच्छुक आहे, मी इच्छुक आहे, चित्रलेखा पाटील इच्छुक आहे. शेवटी कार्यकर्ते ठरवतील कोणाला तिकीट द्यायचं आहे. बंडाळीचा विषय नाही. आणि गलती सगळ्या पक्षालाच लागली. शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे आणि हे लोन सगळीकडे आहे माझ्या राज्यात. काही शाखा पक्षात टार्गेट करू नका. पण मी आज रायगड जिल्ह्यामध्ये निश्चित सांगतो, रायगड जिल्ह्यामध्ये पंडित शेठ हा महत्त्वाचा दुवा आहे. पंडित शेठ आमचा आमदार होणार नाही, कोणाला आमदार करायचं आहे माझ्या हातात आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, पक्षामध्ये कुटुंब हा काय पक्ष कुटुंबाचा नाही, हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्ते ठरवतील, कारण मतदानातून निवडून यायचं, काय नियुक्ती करायची नाही रा राज्यसभेवरती <laughs> ह्याच्यासारखी. आणि त्याच्यामुळे ही बंडाळी वगैरे काय नाही पक्षाची. अजून आज मुख शेतकरी कामगार पक्ष आघाडीचा घटक पक्ष आहे, आघाडीने अजून क्लिअर केला नाही. मा-, माझी तीच तक्रार आहे की आम्ही आघाडीत जाताना पक्षाच्या नेतृत्वाने आपल्याला कुठल्या सीट सोडणार आहेत हे क्लिअर केलं असतं तर आमचा उमेदवार डिक्लेअर केला. आज आघाडीने त्याला मान्यता दिली नाही की अलिबागमध्ये सिटिंग सीट शिवसेनेची होती, ती शेका पक्षाला देणार, हे आघाडीच्या नेत्यांनी हे झाल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण होईल आणि मग उमेदवार कोण आहे हे क्लिअर होईल.
अलिबाग मुरुड मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्ष विधानसभा निवडणुकीत कोणाला उमेदवारी देणार याबाबत आपली भूमिका पंडित पाटील यांनी स्पष्ट केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
अहो, पक्षात प्रत्येक पक्षामध्ये तसं असते, नाराजी वगैरे काय ना, जो नेतृत्व करत असतो त्याला सगळ्यांना घेऊन काम करायला लागते, त्यांना सगळ्यांचे मन विचार ऐकायला लागतात. पण आमदार व्हायचं म्हणजे फेसबुकवरती जाऊन रील्स काढून आमदार होता येत नाही. तर लोकांच्या हृदयात जायला पाहिजे, लोकांचे प्रश्न करायला पाहिजेत. आणि नाराजी वगैरे काय ना, शेतकरी कामगार पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा पक्ष आहे. आणि पंडित पाटील प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलाचा पोरगा आहे, <laughs> त्याच्यामुळे संघर्ष काय, प्रशासन काय आहे, या सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत. आणि मी लोकशाही मानणार आहे. आमदार काय कोणी नियुक्त पत्र देऊन आमदार होणार नाही, की लीड काढून आमदार होणार नाही. सर्वसामान्य जनतेचा रायगड जिल्ह्याचं राजकारण हे पंडित पाटील याचा आवाज नाव घेतल्याशिवाय होत नाही. विरोधकांना जरी शिव्या द्यायच्या असतील तर पहिला श्री पंडित शेठपासून असते. कारण रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी बराच वेळ काम केलं आहे.
जयंत पाटलांच्याबद्दल कोणाच्या मनात दुवा नाही, कोणाच्या मनात नाराजी नाही. दुर्दैवाने आम्ही आघाडी केल्या, त्या आघाडीमध्ये आम्हाला यश आलं नाही, म्हणून काही लोकांच्या भावना असतील. विरोधक ते सांगतात की यांच्या भानगडी होऊन ते. मी पुन्हा एकदा सांगतो, रायगड जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी कामगार पक्ष हा काय कुटु कुटुंबाच्या मालकीचा नाही, हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मालकीचा आहे आणि कार्यकर्ते ठरवतील. कारण हा शेतकरी कामगार पक्ष हा डाव्या विचारसरणीचा आहे. डाव्या विचारसरणीचा हे काय फॅसिस्ट शिवसेना पक्ष नाही की एक माणूस निर्णय घेणार, तर सगळे कार्यकर्ते निर्णय घेतील. आता भविष्यात दिसेलच काय होईल ते.
भारतीय स्वातंत्र्यासाठी झालेल्या रणसंग्रामात रायगड जिल्ह्यातील चिरनेर येथील जंगल सत्याग्रहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिनांक पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी चिरनेर तालुका उरण जिल्हा रायगड येथे जंगल सत्याग्रह झाला. त्यावेळी सत्याग्रहींवर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळीबार केला. यावेळी एकूण बारा हुतात्मे झाले, ज्यामध्ये चिरनेर येथील स्थानिक आदिवासी तरुण नाग्या महादू कातकरी यांच्यावर ब्रिटिशांनी गोळ्या झाडल्या आणि ते तिथेच धारातीर्थी पडले. त्यानंतर सर्वत्र हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या नावाने आदिवासींच्या हक्कांची चळवळ उभी राहिली. याच दिनाचे औचित्य साधून बिरसा ब्रिगेड पेण लोकमंच आणि ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने पेण ते चिरनेर हुतात्मा स्मारक अशा बाईक रॅलीसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करून चिरनेर जंगल सत्याग्रहातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आदिवासी पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह मान्यवर उपस्थित होते. पेण येथे अंकुश ट्रस्ट व लोकमंच या संघटनेच्या वतीने हुतात्म्या नाग्या महादू कातकरी यांचा स्मृतिदिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सन एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये हुतात्म्या नाग्या महादू कातकरी यांचं नाव चिरनेरच्या मूळ स्तंभावर यावं म्हणून अंकुर ट्रस्ट मार्फत सर्वप्रथम चळवळ उभारण्यात आली होती. कातकरी आदिवासींच्या प्रयत्नांमुळे आता चिरनेरच्या स्तंभावर या हुतात्म्यांचं नाव कोरलं असून आता पुतळा देखील उभारण्यात आलाय. पेण शहरात शेकडो आदिवासींनी आपल्या पारंपरिक वेशात आदिवासींचे नृत्य करत वेगवेगळे मुखवटे घालत मिरवणुकीत रंग आणला. तर यावेळी आदिवासींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम करून आपल्या हुतात्म्याचा दिवस साजरा केलाय. प्रसंगी आदिवासी समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व मान्यवर देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही नाचला त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक आश्रम.
बातमीपत्रात इथेच थांबतोय. पाहत रहा फक्त Maze Kokan.